शहापूर तालुक्यातील डोळखांब परिसरातील चांग्याचा पाडा, कथोरेपाडा, साकडबाव परिसरात अनेक दिवसापासून बिबट्याचा वावर बघायला मिळत असून अनेक कुत्र्यांची शिकार देखील त्यांनी केल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. गुरुवारी पहाटेच्या सुमारास या परिसरातील सामाजिक कार्यकर्ते रवींद्र कथोरे यांच्या घराजवळ बिबट्या कॅमेऱ्यात कैद झाला असून कुत्र्यांच्या जोरजोराच्या भुंकण्याने घरातील माणसांना जाग आली तेव्हा बिबट्याचे दर्शन झाले असून ही संपूर्ण घटना घरातील CCTVमध्ये कैद झाल्याने घरातील व गावातील माणसे सध्या घाबरले असून बिबट्याच्या दहशतीखाली आहेत. या परिसरात एक महिन्यापासून अनेक ग्रामस्थांना बिबट्या आढळून आला आहे. डोळखांब वनपरिक्षेत्रातील कर्मचाऱ्यांना याबाबत कळविण्यात आले असून त्यांच्याकडून काही ठोस उपाययोजना करण्यात आले नसल्याने ग्रामस्थ सांगत आहेत. तरी याकडे वन विभागाकडून उपाययोजना करण्याची मागणी ग्रामस्थ करत आहेत. News reporter Deepak Chande, Mashal news network.
परत आला का तुझा?